लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या विना हेल्मेट वाहन चालकावर नाशिक शहर वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाते. गुरुवारी नाशिक शहरात विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या चारशे तेहतीस चालकांवर तब्बल दोन लाख सोळा हजार पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नाशिक शहरातील panchvati, सरकारवाडा, अंबड, नाशिक रोडच्या शहर वाहतूक विभाग पथकानं ही कारवाई केलेली आहे. सतत रस्ते अपघातात होणारी जीवितहानी टाळण्याकरता वाहतूक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचं वारंवार उल्लंघन होत असल्यानं अपघाताचं प्रमाण वाढतच चाललंय. अपघातात मृत्यू टाळण्याकरता दुचाकी चालकांनी हेल्मेट परिधान करणं गरजेचं आहे. याकरता शहरात मागील काही दिवसापासून विना हेल्मेट विशेष तपासणी मोहीम सुरू झालेली आहे. वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करून होणारी कारवाई टाळावी असं आवाहन सहाय्यक आयुक्त अंबादास भुसारे यांनी केलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.